Mumbai APMCचे सचिव PL. Khandagale यांनी एक परिपत्रक काढले आहे. या परिपत्रकात मार्केटमधील 7 अभियंत्यांची मार्केटमधील विविध ठिकाणी बदली करण्यात आली आहे. मात्र 15 ते 20 वर्षांपासून मुख्यालयात ठाण मांडून बसलेला अभियंता मेहबूब व्यापारी याची का बदली होत नाही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मुंबई APMC प्रशासकीय इमारतीत 15 ते 20 वर्षांपासून ठाण मांडून बसलेला मुख्यालय अभियंता बोगस अनुभव प्रमाणपत्राद्वारे नोकरीवर रुजू झाल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. या संदर्भात पोलिसांनी न्यायालयात तपास अहवाल सादर केला होता. त्या अनुषंगाने न्यायालयाने त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. तरीसुद्धा या अभियंत्यावर आजपर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही. उलट त्यांना संचालकांपासून प्रशासकीय आणि मंत्रालयातील काही अधिकाऱ्यांचा पाठिंबा आहे. सूत्रांनी सांगितल्याप्रमाणे या परिपत्रकावर सही जरी सचिवांची असली तरी सचिव हे फक्त मोहरा असून कोणाची कोठे बदली करायची याची सर्व सूत्र या मुख्यालय अभियंत्याकडे असल्याची चर्चा मुंबई APMC मुख्यालयात सुरू आहे. सर्वात महत्त्वाची बाब अशी की या परिपत्रकात 2 असे अभियंता आहेत ज्यांच्यामुळे बाजार समितीचे नाव बदनाम झाले आहे. यामध्ये नियोजन शून्य कार्यकारी अभियंता SM Mohade यांना धान्य मार्केट, मसाला मार्केट आणि अतिरिक्त शॉप कम गोडाऊन, कांदा बटाटा मार्केट, तर पांडुरंग पिंगळे यांना धान्य मार्केट आणि फळ मार्केटचा कारभार देण्यात आला आहे. मोहाडे आणि पिंगळे या दोघांमुळे मार्केटचे रस्ते, गटार लाईन, फुटपाथवर स्टॉल वाटप करणे, तसेच सध्या चर्चेचा विषय असलेले धान्य मार्केटच्या W विंगमधील अनधिकृत बांधकाम यामध्ये जवळपास 82 कार्यालयांच्या भिंतींची तोडफोड करून कॉलम तोडून संपूर्ण स्ट्रक्चर तोडण्यात आले आहे. याचा पंचनामा महापालिकेने करून ते अनधिकृत यादीत टाकले. मात्र तरीसुद्धा या दोघांवर कारवाई करण्याऐवजी त्यांना त्याच जागेवर ठेवून अतिरिक्त इतर मार्केटचा पदभार सोपवण्यात आला आहे. पणन मंत्र्यांनी नुकतीच अधिकाऱ्यांची बैठक घेऊन आदेश दिले होते की बाजार समितीचे कामकाज पारदर्शक करा. मात्र यावरून मुंबई APMC प्रशासनाने पणन मंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचे दिसून येत आहे. Bureau report, APMC news.